त्याच्या रवी मुखे असेल, आकाश मुखे असेल किंवा किरण बिसे असतील, तिघांनीही खरोखर उत्कृष्ट दर्जाचा खेळ दाखवला. आपल्या कोकणपट्ट्यात जेव्हा कुठलीही लिलाव प्रक्रिया स्पर्धा होईल त्याची नक्कीच कदर केली जाईल. तर उत्कृष्ट यष्टीरक्षक ठरतोय कर्नाटक या शहरातील
मोबाईल
आकाश मुखे. आकाश मुखे खरोखरच चांगल्या प्रकारचं खेळ दाखवला आणि त्यांना पारितोषिक देईल उपाध्यक्ष
झूम नाही होणार.
शिवाजी अंबाजी विसे.
जास्त पुढे जाऊ नको दादा.
तर मित्रांनो, उत्कृष्ट गोलंदाज, हा गोलंदाज आम्ही काढलेला नाही, युट्यूब चॅनल त्यांनी पॉइंट ऑफ नोट केलाय आणि पूर्ण क्रिक बस बसून ऍप वापरून हा उत्कृष्ट गोलंदाज त्यांनी काढलेला आहे. कोण असेल तुमच्या माहितीनुसार उत्कृष्ट गोलंदाज? उत्कृष्ट गोलंदाज पूर्ण स्पर्धेमध्ये 6 विकेट त्याच्या नावावर. तो लातूर या गावातून आलेला शुभम गुरुकिल युट्यूब चॅनल वरती हे गोलंदाज करण्यात आलेले आहे. उत्कृष्ट गोलंदाज शुभम गुरुखेल, 6 विकेट पूर्ण स्पर्धेमध्ये आणि फलंदाज मध्ये त्यांनी आपल्या धावा केले 35. तर उत्कृष्ट जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लातूर या संघामध्ये आलो आणि त्यांना पारितोषिक देतील अध्यक्ष कणकवली तालुक्याचे मरप्पा सुब्राव इंगळे.
काय त्याच्यावर काही नाही. हात दुखतो माझं धरून काही नाही आता तुझे.
उत्कृष्ट फलंदाज हे पण सगळं युट्यूबवर काढलेलं आहे मित्रांनो. उत्कृष्ट फलंदाज तुमच्या सर्व खेळाडूच्या माहितीनुसार कोण असेल एकदा जोरात आवाज द्या. 100% प्रसाद वासुदेव ठरतोय उत्कृष्ट फलंदाज. वैयक्तिक 151 धावा करतोय आणि आपल्या संघाला अंतिम विजेता करून देतोय आणि याचं पारितोषिक देतील बसवराज सूर्यवंशी.
दादा इथे, दादा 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 दादा, हो दादा दादा.
तर मित्रांनो, या पूर्ण स्पर्धेमध्ये जो मालिकावीर असतो तो पूर्ण स्पर्धेचा विचार करूनच मालिकावीर काढला जातो. युट्यूबवरतीच हे संपूर्ण स्पर्धकांचे बक्षीस काढलेले आहेत. पूर्ण टोटल 2 दिवसाचा विचार करून या स्पर्धेमध्ये ज्यांनी चांगला खेळ केला, चांगली गोलंदाजी केली, चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि आपल्या संघाला विजय करण्यामध्ये ज्यांनी मोलाचा वाटा उचलला असेल तो मालिकावीर. सर्वांना एकदा जोरात आवाज द्यायचा. मालिकावीर कोण असेल? मालिकावीर ठरतोय जयसिंगपूरचा ढाण्यावाघ आणि आपल्या कॉन्फिडन्स आत्मविश्वास ज्यांनी उरी बाळगलेला आणि समोरचा संघ काय आणि आपलं कल्पना काय आणि आपली प्लॅनिंग काय खेळानुसार उतरणारा माझा मित्र मालिकावीर ठरतोय रोहित सूर्यवंशी. 157 धावा 4 विकेट,
ठीक आहे.
157 धावा 4 विकेट. आणि हे मालिकावीर बहुमान देतील मल्लिकार्जुन मुकुंद वाघमारे, उपाध्यक्ष कणकवली तालुका. मिरजेचा आहे, जयसिंगपूर बदललं त्यांना मिरजेमध्ये गेलाय, इकडे तिकडे जात असतोय, कुणाला माहिती कुठं पडतोय. तर रोहित सूर्यवंशी खरोखरच चांगला खेळ केला. तर आता
रोहित जात आहे, रोहित थंय जा.
अंतिम सामन्याचा सामनावीर ठरतोय
नवीन गाडीवर नवीन गाडीवर कॉफी ठेवून गावना.
द्वितीय पारितोषिक सन्मान चिन्ह देऊया. सन्मान चिन्ह आधी प्रथम आपण नगराध्यक्षांचे चिरंजीव सौरभभाई पारकरला सन्मान चिन्ह देतील ज्येष्ठ नागरिक गोंधळी समाजाचे आप्पासाहेब कांबळे. आपण सौरभभाई पारकरला सन्मान चिन्ह द्यायचंय. सुजित जाधवांना आपण सन्मान चिन्ह द्यायचंय.
मोबाईल काय लावतात का? मोबाईल लावता घेऊन मोबाईल स्टेबल वाटतं माझा.
पुष्पगुच्छ पण द्या त्यांना आप्पासाहेब.
आतमध्ये.
या स्पर्धेसाठी दरवेळी आम्हाला एका शब्दावरती मदत करतात आमचे परममित्र राम शिंदे. आज 20 वर्ष झाली, कधी आम्ही त्याला सांगितलं की हा राम बाबा या प्रकारची मदत तुला आम्हाला लागणार आहे, तर आमच्या शब्दाखातीर राम शिंदे कधीच नाकारले नाही. तर त्याला सन्मान चिन्ह देऊन त्याला गौरव देते आमच्या मंडळाचे अध्यक्ष हनुमंत इंगळे यांनी राम शिंदेला हे सन्मान चिन्ह देऊन गौरवायचं आहे. दरवेळी फक्त एकाच शब्दावरती आपल्या मदत करतात राम शिंदे. जरा जोरदार टाळ्या वाजवा खेळाडूंनी, खरोखरच आपण एवढी साथ दिली आहे तर आतापर्यंत. आणि जे आजचं तुम्ही भोजन केलात चिकन राईस, हे चिकन राईसचे अन्नदाता बसवराज सूर्यवंशी आणि राजू प्रभू इंगळे आहेत, त्यांच्या दोघांचाही सन्मान झाला पाहिजे मित्रांनो. आणि हे सन्मान करतील चंद्रकांत नन्नवरे. चंद्रकांत नन्नवरे यांनी आपण यांचा सन्मान करायचा आहे. अन्नदान श्रेष्ठ दान. तर ज्येष्ठ नागरिक गोंधळी समाजाचे दत्तू कांबळे यांनी अन्नदान दिलं, परंतु ज्येष्ठ नागरिक म्हणून आप्पासाहेब कांबळे आले, त्यांचं सन्मान चिन्ह म्हणून आप्पासाहेब कांबळेचा सन्मान चिन्ह देऊन गौरव देतोय आणि हे देतील.
दिवस दिवस आधी काढ मग, दिवस आधी काढ.
मग दत्तू कांबळे कुठे असतील त्यांनी यायचंय. दत्तू कांबळेचा मुलगा वगैरे विलास कांबळे आपण यायचं वरती.
एवढं बॅट कशा करत असतो
विनोद दादा इंगळे आपण हे सन्मान चिन्ह विलास कांबळेला प्रदान करायचं आहे दत्तू कांबळेच्या बदल्यात.
अरे मी काढतो इथं.
दत्तू कांबळेच्या बदल्यात अन्नदान ज्यांना बनवलं, आपल्याला जेवण घातलं, आपल्याला पोटाला आधार दिला, असे दत्तू कांबळे
ते थांबा, एक मिनिट थांबा.
यांचा सन्मान चिन्ह होतोय.
डिस्प्ले बंद कर, डिस्प्ले बंद.
धन्यवाद.
आता या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग दर्शवला, ज्यांच्यामुळे ही टुर्नामेंट यशस्वी पार झाली, जी टुर्नामेंट फक्त फक्त आणि फक्त या संघ मालकामुळेच होऊ शकते आणि असे संघ मालक आम्हाला भेटले ज्यांचे खेळाडू देखील आले नाहीत, त्यांचा पूर्ण संघ बाद झाला. त्या बाद होऊन सुद्धा त्यांनी या मंडळाला सहकार्य केलं आणि आपल्या नावाला देखील एक मान दिला आणि पूर्ण सर्वांचा मान राखून त्यांनी आपला संघ इथे दाखल केला. तो संघ मालक प्रथम असेल चंद्रकांत नन्नवरे, संघ मालक नामदेव नन्नवरे कुठे असतील त्यांनी वरती यायचंय. नामदेव नन्नवरे, नामदेव नन्नवरे खरोखरच आपण सुंदर व्यक्तिमत्वात कालपासून बघतोय. तुम्ही तुमच्या दादाची समजूत काढून त्यांना शांत करून सगळ्या गोष्टी तुम्ही केला. खरोखरच तुमचं मी गर्व बाळगतो आणि हे सन्मान चिन्ह देतील मित्रमंडळाचे अध्यक्ष हनुमंत इंगळे यांच्याकडून संघ मालकाचा सत्कार झाला पाहिजे. जर जोरदार टाळ्या झाले पाहिजे याच संघासाठी, जर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. पुढचा संघ मालक असेल शाहू टायगर पाली. किती जरी आम्ही त्यांना सांगितलं स्पर्धा आहे, पहिला बोलतात नाही होत नाही होत, पण शेवटी करावंच लागतं. ते आमचे लाडके अवधूत गोंधळी, खरोखरच संघ मालक अवधूत गोंधळी आपणला सन्मान चिन्ह देतोय संतोष गोंधळी यांना संघ मालक म्हणून. तर ते संघ मालकांना पारितोषिक देतील राजू प्रभू इंगळे यांच्या हस्ते त्यांना हे पारितोषिक द्यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे खरोखरच. त्यानंतर जय भैरी भवानी चिपळूणचे संघ मालक अमर वाडेकर अध्यक्ष आणि यांना पारितोषिक देतील चंद्रकांत नन्नवरे, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. त्यानंतर गिरिजा स्पोर्ट नांदगाव त्यांनी प्रथमच संघ आपला नोंद केला आणि आपला संघ खेळला पाहिजे असं त्यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी आपलं नाव केलं. त्यांचा खेळ थोडासा पाठी राहिला, परंतु त्यांनी शेवटपर्यंत लढाई दिली. त्या संघाचे संघ मालक मल्लिकार्जुन मुकुंद वाघमारे, कृष्णा वाघमारे यांचा संयुक्त विद्यमाने सत्कार दोघांचा होतोय आणि तो सत्कार करतील राम शिंदे कासर्डा.
ए सुभा, इकडे राम, इकडे ह्या साईडला राम. काका इकडे, काका इकडे.
जा, जा, जा. पुढे जा, जा. तिकडनं नको, पुढे जा, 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 पुढे जा, जा, पुढे जा. लाईट गेला, लाईट नाही, लाईट नाही, काळोख आहे.
संघ मालक जय धनी केदारलिंग लांजा, संघ मालक राजूदादा इंगळे यांचं सन्मान करतील विजय इंगळे. ओके, ठीक आहे, चला. सावंतवाडी अंबादास काका, जे फक्त आणि फक्त कणकवलीमध्येच आपला संघ घेतात, बाकी बाहेर कुठे संघ आपला दाखल करत नाही आपल्या शब्दा खातीर. तर सावंतवाडी आदित्य वॉरियर्सचे संघ मालक त्यांच्यापैकी कोण असेल, नाईक वाडीचे तुम्ही यायचंय आणि तो सन्मान तुम्ही घ्यायचा आहे. विजय इंगळे यांच्याकडून तो सन्मान करण्यात येतोय. गणाचारी यावरती यायचंय, सर्व मान्यवर उभं राहायचंय आणि ट्रॉफी चिपळूण बाहेर बनवायला द्यायचंय. आणि हा कार्यक्रम मी खरोखरच सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. सौरभजी Palkar, DJ DJ DJ, okay, thank you. सर्व मान्यवर बसून घ्यायचे, सर्व मान्यवरांचं थोडस बसून घ्यायचं. अध्यक्ष जय भवानी गोंधळी समाज आप्पासाहेब, थोडस कार्यक्रमाची समाप्ती समारंभ घोषित करतो.
जा. ए, गाडीवर टॉप सगळे बसतले.
तर आता शिवाजी वाघमारे, दीपक वाघमारे, दीपक बिसकडे या. तर सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि आताचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद सर्व व्यासपीठावर असलेले मान्यवर. डीजेवाले गाणं लावा, शेवटच्या गाणं लावा डीजे. धन्यवाद, धन्यवाद.
ए म्हणजे गाडीकडे जा थंय.